हेमा मनोज चौधरी, माधुरी राजेंद्र नागपुरे, छायाबाई राजेंद्र सांबर, सुजाता अमोल लंगिटे, विष्णू भगीरथ भालेटे, माधवसा नगीनसा कटारे, प्रकाश गणपतसा बाकळे, स्वप्नील लक्ष्मण करंजकर, अमोल विष्णुसा हबीब, मनोज अंबादास सगम, संजय बाळकृष्ण तांबे, निलेश फुलचंद परदेशी, रमणसा दगुडसा पेटकर. प्रातिनिधिक स्वरूपात फक्त या वीस लोकांचा सत्कार होतोय. कृपया इतरांनी गर्दी करू नये, इतर लोकांनी कृपया गर्दी करू नये. पुरस्कार्थी जे आहेत ज्यांना उत्सव भत्त्याचं वाटप होत आहे त्याच मान्यवरांना कृपया व्यासपीठावर येऊ द्यावं. माझ्या पोलीस कर्मचारी बंधवांना विनंती करतो की हे इतर जी गर्दी आहे त्यांना कृपया बाजूला करावं. रुपाली आशिष भोजने, सुशीला गणपत भरते, राधिका गणेश खिंडारे, राणी भाऊसाहेब साताळकर, शुभांगी दीपक टकले, ललिता संजय कुक्कर. फक्त मान्यवर या ठिकाणी उभे राहतील, बाकीच्या इतर लोकांनी सर्वांनी कृपया बाजूला जा बरं. कृपया इतर लोकांनी इतर लोकांनी फक्त मान्यवर मंत्री महोदय माननीय किशोरजी दराडे साहेब यांनीच फक्त व्यासपीठावर, इतरांनी कृपया बाजूला जावं. अधिकारी वर्ग बाकी इतरांनी बाजूला जावं ना, कृपया इतर लोकांनी बाजूला जा. मी पुनश्च एकदा नाव वाचतो. हेमा मनोज चौधरी, माधुरी राजेंद्र नागपुरे, छायाबाई राजेंद्र सांबर, सुजाता अमोल लंगिटे. प्रातिनिधिक स्वरूपात आपण या वीस लोकांना धनादेशाचं वाटप करतोय. इतर मान्यवरांना मी विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावर गर्दी करू नये. पुरुषांमध्ये विष्णू भगीरथ भालेटे, माधवसा नगीनसा कटारे, प्रकाश गणपतसा बाकळे, स्वप्नील लक्ष्मण करंजकर, अमोल विष्णुसा हबीब, मनोज अंबादास सगम, संजय बाळकृष्ण तांबे, निलेश फुलचंद परदेशी, रमणसा दगडूसा पेटकर अशा या वीस लोकांना प्रातिनिधिक स्वरूपात गणेश चतुर्थी उत्सव भत्ता वाटपाचं या ठिकाणी माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांच्या उपस्थितीत माननीय भाजपचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ या सर्व मान्यवरांच्या हस्ते इतरांना कार्यक्रम संपल्यानंतर चेक जरी चेंज झाला असेल तर तो आपल्याला बदलवता येईल. हा ओळख पटवून आपण आपला चेक घेऊन जाऊ शकता. कृपया इतरांनी गर्दी करू नये आणि वेळेची आपल्याला मर्यादा आहे. धन्यवाद. आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय नामदार स्वप्नील करंजकर यांनी आपला चेक घ्यायचा आहे. स्वप्नील लक्ष्मण करंजकर, छायाबाई राजेंद्र सांबर आणि रमणसा दगुडसा पेटकर या तीन जणांचे माननीय नामदार वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील आपल्याशी हितगुज साधतील.
सुरुवातीला आपल्या सगळ्यांची माफी मागतो की मला यायला खूप उशीर झाला. पहाटे साडेतीनला उठून पाच पन्नासची ट्रेन पकडून मी नाशिकला आलो. तिथून मालेगावपर्यंतही बरोबर गेलो, पण मालेगावला आमचे मंत्रिमंडळातील सहकारी ज्येष्ठ मंत्री दादा भुसे यांनी इतके कार्यक्रम मालेगावला ठरवले की मला काही नाही म्हणता येईना. एकच बरी बाब आहे आज मला वेळेत कार्यक्रम आटोपण्याची. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आता चार वाजता नागपूरमध्ये पोहोचणार आहेत आणि चार वाजता नाशिकमध्ये पोहोचणार आहेत आणि जवळजवळ दहा बारा कार्यक्रम त्यांच्या उपस्थित व्हायचे आहेत. त्या दोन्ही मंत्र्यांना तिथे जायची घाई आहे. त्यामुळे त्यातल्या त्यात मी लवकर मालेगावहून निघू शकलो, कारण दादांना पालकमंत्री म्हणून नाशिकला जायची घाई होती. माननीय छगन भुजबळजींना सुद्धा तिथे पोहोचायची घाई असल्यामुळे मी अतिशय कमी वेळामध्ये त्यांनी साधारणतः सरकारने काय योजना ठरवल्या आहेत, भविष्यातल्या काही मागण्या मांडल्या आहेत, मी पण त्यातल्या काही गोष्टी स्पष्टता आणतो. तर मला याची जाणीव आहे, कारण मलाही नाशिकला जायचं आहे, पण मला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात कार्यक्रम आहे. पण ह्या दोघांना मात्र देवेंद्रजींबरोबर प्रोटोकॉल म्हणून बरोबर राहायला पाहिजे. दोघे सिनियर मिनिस्टर आहेत. त्यामुळे मालेगावमध्ये उशीर झाला, त्यामुळे इथे यायला उशीर झाला. मला असं कळलं की काही जण दहा वाजल्यापासून इथे आले, त्याबद्दल मला खूप क्षमा करा. या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी हा निर्णय झाला आणि माझा आग्रह होता खात्याला की पहिलं तर अकाउंटला पेमेंट आपण जे ठरवलं आहे पंधरा हजार महिला आणि दहा हजार पुरुष, उत्सव भत्ता त्याला म्हटलं आपण, यावर्षीपासून सुरू केला, तो पहिला अकाउंटला जाऊ द्या आणि नंतर आपण कार्यक्रम करत बसू. परंतु बऱ्याच वेळा राजकीय जीवनामध्ये सरकारी अधिकाऱ्यांचाही हा आग्रह असतो की नाही, कार्यक्रम करू, तिथे पण प्रतिनिधी चेक दिले पाहिजेत आणि मग असं लांबतं. त्यामुळे माझं रोड असेल, ब्रिज असेल, एखादी इमारत असेल, सगळ्याच बाबतीत आग्रह आहे की ते पूर्ण झालं की ते सुरू करा, त्याचं राजकीय नेते येणं उद्घाटन होत राहील. पण या निमित्ताने आपली भेट पण झाली, त्यामुळे हा बरेच दिवस लांबलेला कार्यक्रम आज या ठिकाणी आपण करतोय.
ही कल्पना आली की प्रामुख्याने हातमागावर काम करणारे जे आज थोडे लोक महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये ते हातमागावर करतात अशा पाच गोष्टी आहेत. मग येवल्याची पैठणी साडी जी आहे त्या बाबतीत जगाला सांगण्याची आवश्यकता नाही की कुठेही तयार झाली पैठणी तर लोकांना येवल्याची पैठणी हवी असते. असाच दुसरा संभाजीनगरला अगदी मोजके दहा बारा जणच उरले, जास्तीत जास्त त्यांच्या कुटुंबीय धरून शंभर असतील. पण हिमरू शाल ज्याला आपण म्हणतो, अतिशय म्हणजे एक शाल करायला सुद्धा त्यांना आठ दिवस दहा दिवस लागतात आणि खूप त्याची किंमत त्यांना ग्राहकाकडून घ्यावी लागते. अकराशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये अशा खूप कॉस्टली असतात. पण फार थोडी मंडळी म्हणजे पैठणी तयार करणारे तर येवल्यामध्ये भरपूर आहेत सुदैवाने, पण हिमरू शाल असा आहे, घोंगडी आहे, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खण आहे. असे पाच परंपरागत वस्त्र आपण अशी काढली की ज्या विणणाऱ्यांना आपण वर्षातून एकदा वर्षातून एकदा मी सुरुवात केली आहे. एक कल्पना अशी आहे की वर्षातून एक दोन तीन सणांना आपल्याला हा बोनस म्हणा किंवा उत्सव भत्ता देता येईल का, की जेणेकरून वर्षभर त्यांच्या उद्योगातून मिळणाऱ्या पैशामध्ये याची सुद्धा जोड होईल. तसं माननीय मोदीजींनी वर्षाला दोन दोन हजार असे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायला सुरुवात केली. काय कल्पना की त्यातून त्यांना खतं घेता यावीत, बियाणं घेता यावीत. आपल्याला आम्ही आपण सगळे ग्रामीण भागातले आहोत, तर शेतकऱ्यांना बियाण्याच्या वेळेला, खताच्या वेळेलाही उसनमारी करायला लागते, दे की रे हजार रुपये, आणि मग त्यातही सावकारी चालते. आणि म्हणून मग मोदीजींनी ठरवलं की वर्षाला दोन हजार, दोन हजार, दोन हजार, सहा हजार शेतकऱ्यांना द्यायचे. त्यातून त्याची इनपुट कॉस्ट ज्याला म्हणतो, त्याचा शेतीवर होणारा खर्च कमी करायचा, म्हणजे मिळणारा जो पैसा आहे तो त्याला नफा मिळतो. या उत्सव भत्त्याची पण कल्पना हीच आहे की वर्षभर तुम्ही काम करता, तुम्ही केलेला प्रॉडक्ट विकता, पैठणीसाठी विकता, त्यातून पैसे मिळतात, पण ते पुरेसे मिळत नाही याची मला जाणीव आहे. आणि सरकारने दरवर्षी अशा उत्सव भत्त्याच्या निमित्ताने काही पैसे जोडले तर मग ह्या व्यवसायात टिकायला, तुमचा संसार नीट चालवायला मदत होईल. आणि म्हणून हा आग्रह माननीय एकनाथजींकडे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मी धरला की बा तुम्ही आम्हाला यासाठी परवानगी द्या. आता त्यात झालंय असं की हातमागावर वस्त्र विणणारे असे साधारणतः दहा हजार लोक आहेत, त्यांना दरवर्षी महिलांना पंधरा हजार आणि पुरुषांना दहा हजार देताना आता नव्याने एक मागणी अशी आली की हातमागावर साडी, नॉर्मल साडी विणणारे सोलापूरमध्ये खूप आहेत, मालेगावमध्ये खूप आहेत, भिवंडीमध्ये खूप आहेत, त्यांना पण यात जोडावं. त्याची नोंदणी आता सुरू झाली आहे, ती बहुधा संख्या एखाद लाखावर जाईल, पण त्यालाही मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली की ठीक आहे, त्या, त्या सगळ्यांना पण उत्सव भत्ता द्या. आता या व्यतिरिक्त सुद्धा या व्यवसायात राहणाऱ्यांचं आयुष्य सुखी व्हावं त्यासाठी भुजबळ साहेबांनी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना आपण मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये साठ नंतर दरमहा पेन्शन देण्याची योजना ही जवळजवळ फायनल झालेली आहे आणि त्यामुळे माझी तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सरकारी अधिकाऱ्यांना सूचना आहे की आता मला भुजबळ साहेबांनी एक मोठी यादी दिली, ही का राहिली? तर खरं म्हणजे आपण याच्यामध्ये फार कीस न पाडता, शेवटी हे सरकार कोणाचं आहे, हे पैसे कोणाचे आहेत, हे सगळे लोकांचे पैसे आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सारखे नियम लावून तुम्ही बाद, तुम्ही या पुढे, नाही तुम्ही पण बाद, असं करून काही होणार नाही. मुद्दाम मी या दोन दिवस तयारीसाठी माझ्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांना इथे पाठवलं आहे की त्यातून तयारी कार्यक्रम म्हणजे काय बोलायला लागतो, हॉल बुक केला की झालं, पण त्यांनी दोन दिवस इथे येऊन राहावं, लोकांमध्ये मिसळावं, लोकांच्या अडचणी समजून घ्याव्या. तर खालून मागणी येते, त्या मागणीला काही आधार असतो, त्याप्रमाणे ते आलेले आहेत. आणि त्यांना मी म्हणतो की इथली तरी नोंदणी, ज्याला आपण हातावर वस्त्र विणणारे आणि त्यातली पाच प्रकार जे मी म्हटले पैठणीसहित, यातली नोंदणी तर परफेक्ट झाली पाहिजे, प्रत्येकाला कार्ड मिळालं पाहिजे, कारण ही सुरुवात आहे. या निमित्ताने हातावर काम करणारे, हातमागावर काम करणाऱ्यांसाठी खूपच योजना, पेन्शनचं मी म्हटलं की जवळजवळ फायनल कर्ज आणलेलं आहे. घरांचं माननीय भुजबळ साहेबांनी सांगितलं की मोदीजींची जी पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सहभागी करून घ्यायचं ठरलेलं आहे. मग त्याच्यामध्ये इथल्या अधिकाऱ्यांनी तुमचं सगळं कागदपत्र पूर्ण करून घ्यायला लागेल, ज्याच्यामध्ये तीनशे स्क्वेअर फीटचं घर मिळतं, ज्यात एकूण घराची कॉस्ट पाच लाख असते, ज्यात दीड लाख केंद्राकडून माननीय मोदीजींकडून येतात, एक लाख रा-, महाराष्ट्र शासनाकडून मिळतात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून, आणि अडीच लाखामध्ये चाळीस हजार तुम्ही भरायचे आणि दोन लाख दहा हजारचं तुम्हाला मिळणाऱ्या कर्जाला सरकार गॅरंटी देते, म्हणजे तुम्हाला तुमचं काही गहाण टाकायला लागत नाही. ते दोन लाख दहा हजार मात्र वीस वर्षामध्ये तुम्हाला फेडायचे असतात. त्याचं व्याजदर कमी असावा असाही आता, अ, केंद्राकडे आपण आग्रह धरलेला आहे की हा व्याजदर तुम्ही चार टक्के करा, कशाला दहा टक्के बारा टक्के करता. आणि परवा सोलापूरला विडी कामगार आणि तिथले, अ, टेक्स्टाईलमध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांची पंधरा हजार घरं पूर्ण झाली, अप्रतिम झाली. त्याचा लोकार्पण करायला माननीय मोदीजी सोलापूरला आले होते. तिथले जे माजी आमदार आहेत अडम मास्तर म्हणून, अ, त्यांनी प्रामुख्याने प्रास्ताविकामध्ये मोदीजींकडे मागणी केली की बाबा या घरांचा व्याजदर कमी करा. आणि मोदीजी इतके संवेदनशील आहेत, दोन गोष्टी त्यांनी जाताना एअरपोर्ट जाताना मान्य केल्या. एक मान्य केलं की त्या प्रत्येक बिल्डिंग, एका बिल्डिंगमध्ये, अ, माझ्या माहितीप्रमाणे, अ, तीन ग्राउंड प्लस टू घर आहे, सहा घरं काहीतरी आहेत, त्या प्रत्येक घराच्या रूफवर, छतावर सोलर लावायचं त्यांनी मान्य केलं, जेणेकरून त्या सहा घरांना वीज बिल एक रुपया येणार नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांनी असं म्हटलं की मी जाऊन लगेचच, अ, अ, दिल्लीत अधिकाऱ्यांना सांगतो आणि हा व्याजदर आपल्याला बारा टक्के, दहा टक्के, आठ टक्के ऐवजी चार टक्के करता येईल का. तर ह्या योजनेमध्ये तुम्हालाही सहभागी करून घ्यायचं ठरवलं, पण या सगळ्याला नोंदणी लागणार, या सगळ्याला कार्ड लागणार, तरच आपल्याला हे सोपं पडेल. जसं नोंदणी झालेल्या सगळ्यांना आता वीस जणांना चेक, अ, भुजबळ साहेबांच्या हस्ते माझ्या हस्ते दिले, बाकीच्या सगळ्यांना मिळणार आहे, तर आपण ते ऑनलाईन आपल्या अकाउंटला टाकणार आहोत. हा मोदीजींचा खूप मोठा आग्रह आहे की प्रत्यक्ष चेक मिळण्यामध्ये सर्वसामान्य माणसाला हेलपाटे मारावे लागतात.
तो क्लार्क जसं काही स्वतःच्या खिशातले देतो चेक, असं तुम्हाला उद्या या, परवा या, आज ड्रॉवरची चावी सापडत नाही. तर त्यामुळे मोदीजींनी हा आग्रह धरला की प्रत्येक गोष्ट त्याच्या अकाउंटला टाका. आणि तर आपल्या सगळ्यांना ऐकून मोठा धक्का बसेल की जवळजवळ अडोतीस कोटी लोकांची नव्याने खाती उघडावी लागली, त्यांची बँकेत खातीच नव्हती, त्यांना बँकेत खातं हवं आहे असं वाटतच नव्हतं. का तर खातं उघडायचं, हजार रुपये बॅलन्स ठेवायचं. मोदींनी डिक्लेअर केलं की शून्य बॅलन्सचं अकाउंट, एक रुपया बॅलन्स ठेवायच्या अकाउंटमध्ये, प्लस तुमच्या त्या खात्यावर सगळी अनुदानं जमा होणार, प्लस तुम्हाला दोन लाखाचा विमा हा तुम्ही खातं ओपन केल्यामुळे मिळणार, की ज्याच्यामध्ये ॲक्सिडेंटल डेथ जेव्हा होते, अपघाताने मृत्यू होतो, तेव्हा दोन लाख मिळणार. मग लोकांनी बरोबर बरोबर रांगा लावल्या, कारण पहिले त्यांनी सांगितलं की तुम्ही काढा का ना काढा, मी तुम्हाला आता चेक देणार नाही, तुम्हाला कॅश देणार नाही, तुमच्या अकाउंटला जमा करणार आर टी जी एसला. आणि किती क्विक, तर एकूण अकरा कोटी शेतकऱ्यांना दर दर चार महिन्यांनी दोन हजार मिळतात. तर ते अकरा कोटीचं बटन दिल्लीहून मोदीजी दाबले की त्याच्या दुसऱ्या मिनिटाला अकरा कोटी लोकांच्या अकाउंटला फाटकन पैसे जमा होतात, त्यांना जाऊन दुसऱ्या दिवशी काढता येतात. कशासाठी चेक बिक पाहिजे, स्टेशनरी कशा वाया घालवायची. आणि त्यामुळे आपली बँकेत अकाउंट पाहिजे, आपलं खातं पाहिजे. तर खूप प्रकारच्या योजना या आपण आणलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्सव भत्ता वर्षातून किमान दोनदा द्यावा असा एक प्रयत्न आपला चालू आहे. एकदा गणपतीला द्यावा, सहा सहा महिन्याचे त्याचे दोन भाग करावे, एकदा गणपतीला द्यावा, एकदा संक्रांतीला द्यावा, किंवा गणपतीला द्यावा, एकदा पाडव्याला द्यावा. आता गणपतीचं तर थोडा उशिरा का होईना मिळाला. आणि पेन्शनच्या विषयात मी म्हटल्याप्रमाणे आपण अशा नोंदणी असणाऱ्या सगळ्यांना पेन्शन देणार आहोत. बाकी तर बऱ्याच गोष्टी माननीय भुजबळ साहेबांनी मांडलेल्या आहेत. प्रामुख्याने रॉ मटेरियल आपल्याला स्वस्त मिळावं यासाठी तीन महामंडळ आपली जी होती त्या तीन महामंडळांना मिळून आपण आता एक महामंडळ करतो की जे एम I D C इतकं मोठं सक्षम महामंडळ होईल की जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात लोकांना सवलती देता येईल. तर आता मी मालेगावला जाऊन आलो. आपण यावर्षी सत्तावीस लाख दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मोफत साडी द्यायचा निर्णय केला आणि ती मिळायला लागली, रेशन दुकानावर आली, टप्प्याटप्प्याने येते, फेब्रुवारी एंडपर्यंत संपणार. सत्तावीस लाख त्यामुळे साड्या तयार करण्याचं काम हे पॉवरलूमवाल्यांना मिळालं. मालेगावमध्ये अशा दोन पॉवरलूमवर मी गेलो जिथे त्या साड्या तयार होत होत्या. मला डोळ्यांनी बघायच्या होत्या, क्वालिटी बघायची होती, रंग बघायचा होता. तर तिथे सुद्धा मी असं म्हटलं की बा आम्ही या वर्षातून तीन साड्या महिलांना देऊ शकू का, की म्हणजे सत्तावीस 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 लाख इतक्या तीन वेळा तुम्हाला व्यवसाय मिळेल, असा आम्ही नक्की विचार करू. बरोबरीने त्यांना लागणारं रॉ मटेरियल हे ते एक एकटं घ्यायला लागले तर ती महागात पडणार, एकत्र घेऊन तुम्हाला स्वस्तामध्ये देता येईल का? कारण शेवटी प्रॉफिट कमवण्याचे दोन मार्ग असतात, मालाला चांगला भाव येणं किंवा माल तयार होताना त्याची कॉस्ट कमी करणं, ते कॉस्ट कमी करताना तुम्हाला जे वस्तू एक रुपयाला मिळते ती पन्नास पैशात मिळाली की तुमचं प्रॉफिट वाढणार. अशा अनेक गोष्टी या आगामी काळात आपण करतो आहोत. मी आपल्या सगळ्यांना हा परंपरागत व्यवसाय तुम्ही टिकवून ठेवलात, त्याची संपूर्ण जगामध्ये वाहवा निर्माण केली. अगदी थेट इंग्लंड अमेरिकेमध्ये असणार असणारा भारतीय सुद्धा त्याला पैठणी हवी असते, पण ती कुठेतरी अन्य ठिकाणी तयार झालेली पैठणी हवी नको असते, त्याला ती येवल्यामध्येच तयार झालेली पैठणी हवी असते, कारण त्याला माहिती असते की ही खरी पैठणी, बाकीच्या पैठणी ज्या आहेत त्या त्याची कॉपी आहे. त्यामुळे हा व्यवसाय टिकवल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इच्छा अशी व्यक्त करतो की तुम्ही डायरेक्ट सरकारला पत्र लिहित जा, की जेणेकरून फीडबॅक ज्याला म्हणतो, आपल्या मनातल्या भावना कळतात. आता हा उत्सव भत्ता जो आहे तो असंच एक सात आठ पत्र आली की तुम्ही वर्षातून एक दोनदा ते मोदी शेतकऱ्यांना देतात तसे आम्हाला पैसे द्या ना. मग आमच्याकडे विचार सुरू झाला की मोदी शेतकऱ्यांना देतात ते खताला देतात, बियाणं देतात, ह्यांना कसं द्यायचं, चला मग ह्यांना गणपतीच्या निमित्ताने देऊन टाकू. आता हे तुमच्यासारख्या एक पाच सहा जणांनी सारखी पत्र लिहिली, त्याच्यातून मंत्रालयाचा विषय सुरू झाला, पेन्शनचा विषय असाच सुरू झाला की हे सगळे हातावर पोट असणारे आहेत, जोपर्यंत हातपाय हलतात तोपर्यंत ठीक आहे, साठ नंतर यांनी काय करायचं. विषय असा आला की किती संख्या आहे ती त्यावेळेला दहा हजार होती, आता जर त्याच्यामध्ये हातमागावर साड्या करणारेही सोलापूर, मालेगाव, भिवंडी जोडले तर एक लाखावर जाईल, त्याच्यावर त्याचं जे काही कॅल्क्युलेशन करायचं ते करू. पण ती अशातून आली सूचना की बा आम्हाला पेन्शन द्या, पेन्शन द्या, पेन्शन द्या. दोन विमा योजना आपल्याला डिक्लेअर केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वीस रुपये आपण वर्षातून एकदा भरले तर ॲक्सिडेंटल डेथ, अपघाताने जर मृत्यू झाला तर दोन लाख मिळणार आणि एक अवयव जर आपला निकामी झाला तर पन्नास हजार मिळणार. त्याच्यावरून आणखीन एक पेन्शन योजना दिलेली आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही कारणाने निधन झालं, म्हणजे ज्याला नैसर्गिक निधन म्हणतो, त्याला आपल्याला दोन लाख मिळणार. अशा दोन विम्याच्या योजना पण जोडल्या, घराची योजना जोडलेली आहे, पेन्शनची योजना जोडलेली आहे, उत्सव भत्त्याची योजना जोडलेली आहे. रॉ मटेरियल लवकरात लवकर काही स्कीम करून आपल्याला स्वस्त देता येईल का असा प्रयत्न आहे. असं जसा भुजबळांनी अगदी भुजबळ साहेबांनी योग्य उल्लेख केला, शेतीनंतर रोजगार निर्माण करणारा मोठा उद्योग हा वस्त्रोद्योग आहे. साठ सत्तर लाखापेक्षा जास्त लोक या उद्योगामध्ये काम करतात आणि स्वतःचं पोट भरतात, स्वतःचं कुटुंब चालवतात. त्या उद्योगाला वाचवणं, त्या उद्योगाला सपोर्ट करणं ही सरकारची जबाबदारी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे संवेदनशील किती आहेत याचं काल मी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने एक योजना घोषित केली, त्याच्या निमित्ताने आपल्याला कळेल की मी पुन्हा एकदा रिपीट करून माझं बोलणं संपवतो. मला एक दोन तीन महिन्यापूर्वी रात्री दोन वाजता मी गाढ झोपेत असताना मुख्यमंत्र्यांचा फोन आला. मी दचकून जागा झालो, स्क्रीनवर दिसायला लागलं सी एम सी एम. मग मी घड्याळाकडे पाहिलं, दोन वाजले, काय झालं, मग उचललं, म्हणून काय सर, ते म्हणाले, अरे आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आणि एक चिठ्ठी सापडली की सरकार माझी निम्मी फी भरते त्याबद्दल धन्यवाद, पण निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाही, रोज मला वर्गातून बाहेर काढलं जातं. कारण हे संस्थाचालक साधारणतः डिसेंबर जानेवारीपासून मागे लागायला लागतात, फी भर फी भर फी भर, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. रात्रीचे दोन वाजले होते. मी एकनाथजींना असं म्हटलं, मग तुमच्या कल्पनेत काय? ते म्हणाले की मला उद्या संध्याकाळी सूर्यास्त होण्यापूर्वी यावर काहीतरी योजना पाहिजे. मग मी सकाळी उठलो, कामाला लागलो आणि काल मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाला मी योजना घोषित केली की जूनपासून आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुठल्याही जातीच्या, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही भाषेच्या, धर्म विर्म जात पात ओबीसी मराठा काही विषयच नाही, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक मुलीची मेडिकल इंजिनिअरिंग सहित शंभर टक्के फी सरकार भरणार. हे आमच्या मुख्यमंत्र्यांची संवेदनशीलता आहे. सत्तावीस लाख साड्यांचा विषय असाच आहे. मी चहा पीत बसलो होतो आणि मी त्यांना असं म्हटलं की बाबा महाराष्ट्रामध्ये यंत्रमाग धंद्यामध्ये टेक्स्टाईलमध्ये थोडी मंदी आली आहे, त्यामुळे तुझी डोक्यात काय आलं? तर त्यांनी म्हटलं माझ्या डोक्यात असं आलं की बाबा त्यांना किमान एक सत्तावीस लाख साड्यांचं काम तर करून टाकू, तेवढाच त्यांना रोजगार मिळेल. तर करून टाका म्हणाले, किती पैसे लागतील बघा, फायनान्सकडे फाईल मूव्ह करा. नाही, फायनान्सकडे फाईल मूव्ह करण्याची आवश्यकता नाही, आमच्या टेक्स्टाईलकडे पैसे आहेत. तर असे संवेदनशील महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळालेले आहेत. छगन भुजबळांसारखे सिनियर लीडर्स हे त्यांच्या बरोबर काम करत आहेत की जेही प्रत्यक्ष लोकांमध्ये काम करतात. आमच्या मंत्रिमंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की कोणी हवेतून आलेलं नाही डायरेक्ट. मी तर म्हणजे माझा तोही उल्लेख मला करायचा होता की कसं असतं बघा, एकूण नियती कशी असते. माझे वडील आणि आई दोघेही मिलमध्ये कामगार होते, मुंबईमध्ये दोघेही कामगार होते. आणि कामगार म्हणजे किती कामगार, तर वडील मिलच्या कॅन्टीनमध्ये कॅन्टीन बॉय होते आणि आई माझी मिलच्या वेस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करते. मी ज्या वेळेला वस्त्रोद्योग मंत्री झालो, दुसऱ्यांदा झालो, चौदालाही एकदा झालो, त्यावेळेला मला खूप बरं वाटलं की आपले आई वडील कामगार आणि ज्या मिलमध्ये ते काम करायचे त्या वस्त्रोद्योगचं आपण मिनिस्टर झालो. हे केवळ केवळ या सरकारमध्ये होऊ शकतं. अदरवाईज तुमचे वडील आमदार आहेत का, किंवा तुमचे आजोबा खासदार होते का, तरच तुम्हाला इथे मिळणार. काय बाकी तुम्हाला काय, माझी आई सरपंच नाही, माझा बाबा पंचायत समिती सदस्य नाही, गिरणी कामगार म्हणून दोघांनी रिटायरमेंट घेतली. वडिलांना नोकरी सुरू झाली तेव्हा महिन्याला दहा रुपये पगार होता, रिटायरमेंटच्या वेळेला चौदाशे होता. अशा माणसाचा मुलगा हा इथेच मंत्री मंत्री होऊ शकतो. त्यामुळे ह्या सरकारकडून खूप अपेक्षा तुम्हाला करता येतील. तुम्ही वेळच्या वेळेला, आणि आम्ही तुम्हाला सहज उपलब्ध पण आहोत. आता मला उशीर झाला, नाहीतर मग मी येता येता अनेकांना भेटत भेटत येतो. <clears throat> भुजबळ साहेबांना घाई आहे, त्यामुळे ते जातील, कारण त्यांना देवेंद्रजींना कनेक्ट व्हायचं आहे. मी त्या कार्यक्रमाला जाणार नसल्यामुळे मी थोडं उशिरा जाऊन चालणार असल्यामुळे मी थांबणार आहे, तुमचे निवेदन स्वीकारणार आहे. त्यामुळे लोकांना सहजपणे उपलब्ध असणारे Easily available to common man असं हे सरकार आहे आणि या सरकारचा खूप उपयोग आपण करून घ्या, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो माझं बोलतो.
धन्यवाद.